श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. नित्यसेवा करण्याचा तुम्हाला अलीकडे अलीकडे कंटाळा येऊ लागला आहे का? तुम्ही स्वतःची स्वतःच ठरवता की समजा आज नाही, आज मला हे काम आहे, ते काम आहे, मला असं करायचं, मग आजच्या दिवस सेवा राहू दे, मी उद्या करेल. स्वतःच स्वतःच्या मनाला सांगता. उद्या काय म्हणता, सकाळी सेवा करायची वेळ आली की नाही, आता सगळा दिवस पडलेला आहे ना, दिवसभर अजून वेळ आहे, दुपारी करता येईल. परत दुपारी काय म्हणता, आता दुपार झालेली आहे, संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ असते, त्यावेळेला मी करेल, दिवा लावायचा आणि सेवा करायची. जेव्हा दिवे लागण्याची वेळ येते तेव्हा दिवा लावता, मग आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे, कामं उरकायची आहेत, एवढी सगळी सेवा तर होणार नाही, चला मग एक माळ करते, एक अध्याय वाचते आणि एक वेळा तारक मंत्र म्हणते. म्हणजे आपण आपल्या पद्धतीने या ज्या गोष्टी आहेत त्या कट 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 कमी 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 करत चाललो आहोत. तर हा जो कंटाळा आहे, हा जो तुमच्यातला आळस आहे, जो तुम्हाला स्वामी सेवेपासून दूर ठेवत आहे, स्वामींची सेवा करू देत नाहीये, तर हा आळस कायमचा दूर व्हावा. तुमच्या शरीरातून, तुमच्या शरीराभोवती त्याचं जे आवरण आहे ते तर दूर व्हावंच व्हावं, पण तुमच्या घरातून सुद्धा जी काही नकारात्मकता आहे ती दूर व्हावी आणि तुमच्या घरासोबतच तुमच्या मनामध्ये सुद्धा प्रसन्नता, तुमचं मन शुद्ध, तुमची ऑरा क्लीन राहावी, क्लीन व्हावी, यासाठी सुद्धा मी या व्हिडिओमध्ये उपाय सांगणार आहे, जेणेकरून तुमचं मन प्रसन्न राहील, तुमच्या शरीराभोवती सकारात्मक आवरण राहील, तुमचं घर प्रसन्न राहील. म्हणजे आपोआप स्वामी सेवेमध्ये, सेवा करण्यामध्ये तुमचं मन लागू लागेल, तुमचं मन रमू लागेल आणि तुम्ही अधिक भक्तिभावाने जे आहे ते सेवा करू लागाल. तर सर्वात अगोदर एक गोष्ट लक्षात घ्यायची की जी आपण स्वामी सेवा करत आहोत ती आपण देवासाठी नाही करत आहोत, ती महाराजांसाठी नाही करत आहोत. बऱ्याच वेळेला काय असतं, मी स्वामींची सेवा करते, मी स्वामींची सेवा करते. हो खरं आहे, तुम्ही स्वामींची सेवा करताय, पण ती सेवा तुम्ही स्वामींसाठी नाही करत आहे. चला मला काहीच नको, फक्त महाराजांसाठी एक माझी सेवा म्हणून मी त्यांच्यासाठी करत आहे, याच्यासाठी तुम्ही करताय का? अजिबात करत नाही. स्वामींची सेवा करताय, पण तुम्ही ती स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःसाठी, तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या कुटुंबियांसाठी, जे काही अडचणी समस्या आहेत त्याच्यासाठी तुम्ही ही सेवा करत आहात. ही गोष्ट सुरुवातीला तुम्ही ॲक्सेप्ट करा आणि मग सेवा करा. आपला घमंड काय असतो की नाही, मी स्वामींची सेवा करते, मी स्वामींची, मी एवढी करते, मी तेवढी करते. ठीक आहे, तुम्ही करताय, पण तुम्ही स्वतःसाठी करताय. ज्या वेळेला ही गोष्ट आपण लक्षात ठेवतो ना, तेव्हा सेवा करत असताना आपलं मन एकाग्र होतं कुठेतरी आपण की हो, मी ही माझ्यासाठी सेवा करतेय, म्हणजे मी काही स्वामींवर उपकार नाही करत आहे. मग एकाग्र होऊन तेवढ्या विश्वासाने आणि तेवढ्या भक्तीने आपण सेवा करतो. बघा, तुम्ही कायम स्वामी सेवा करताना हे सुरुवातीला स्वतःला सांगा की ही सेवा मी माझ्यासाठी करत आहे, माझ्या कुटुंबासाठी करत आहे, आणि मग तुम्ही सेवा करायला बसा. बघा, तुमचं मन एकाग्र होतं आणि तुम्ही आजपर्यंत जेवढ्या विश्वासाने एकाग्रतेने सेवा केली नसेल तेवढ्या एकाग्रतेने तुम्ही ती सेवा करू लागाल.
ही सगळ्यात पहिली गोष्ट. आणि दुसरं म्हणजे सेवा करत असताना बरेच जण काय करतात की आपल्याला चला स्वामींचा रोज 11 माळी जप करायचा आहे, माळ हातामध्ये घेतली, टीव्ही समोर बसायचं, डोळे टीव्हीकडे आणि खाली माळ चालू, मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने चालू. या सेवेला काहीही अर्थ नाही. इथे सुद्धा मी तुम्हाला सांगेल की ही सेवा आपण उपकार म्हणून करत नाही आहोत, स्वतःसाठी सेवा करत आहोत. ठीक आहे, तुम्हाला 11 माळी दररोज शक्य होत नाही, तुम्ही 5 माळी करा, 7 माळी करा, एक तरी माळ करा, पण ती देवासमोर बसून करा. बसायला आसन घ्या, उजव्या हातामध्ये आपल्या माळ घ्या, स्वामींसमोर दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि स्वामींच्या फोटोकडे असेल, मूर्तीकडे असेल, बघत बघत सावकाशपणे श्री स्वामी समर्थ हे पूर्ण वाक्य म्हणा, हा पूर्ण मंत्र म्हणा, त्यानंतर मनी बदला. श्री स्वामी समर्थ पूर्ण मंत्र म्हणा, त्यानंतर मनी बदला. एकच माळ करा, पण तुम्ही या पद्धतीने सेवा करायला सुरुवात करा. यामुळे काय होईल, तुमचं मन एकाग्र होईल आणि हळूहळू जी मनातली नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे ती दूर होईल आणि तुमची जी सेवा आहे ती महाराजांपर्यंत पोहोचेल. बघा, इतर वेळी सुद्धा तुम्ही जी फास्टमध्ये करता ती नित्यसेवाच करता, पण त्यातले महाराजांपर्यंत कोणती सेवा पोचतीये, कोणती सेवा तुम्ही मनापासून करताय, कोणती सेवा अंतःकरणापासून करताय हे तुमचं तुम्हालाच माहित नाही, मग ती महाराजांपर्यंत तुमची सेवा कशी पोहोचेल? म्हणून मी तुम्हाला सांगते की जी काही सेवा करताय ना ती सावकाशपणे अंतःकरणापासून की हो मला माझी ही सेवा महाराजांपर्यंत पोहोचवायची आहे, महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहे, या विचाराने ती करा. की एक एक शब्द, एक एक उच्चार आपला स्पष्ट असावा, ते वाक्य पूर्ण असावं. बरेच जण काय करतात की ते वाक्य पूर्ण नाही, शेवटचा शब्द तर ऐकू सुद्धा येत नाही, एवढ्या फास्ट फास्ट. तर असं उपयोग नाही. तुम्ही सेवा तुमच्यासाठी करताय, देवासाठी नाही करत. त्याच्यामुळे सारामृत पण तुम्ही वाचताय, एक अध्याय वाचा, नाही शक्य अगदी त्याच्यातल्या 5 ओळी वाचा, 5 ओव्या वाचा, पण अगदी विश्वासाने मनापासून वाचा. त्यानंतर तारक मंत्र जो आहे तो सुद्धा स्पष्ट, क्लिअर, शांतपणे तो जो आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. म्हणजे जी सेवा जी आहे ती स्पष्ट आपल्याला शांतपणे स्पष्टपणे जी आहे ती करायची आहे. आता ठीक आहे, एका वेळेला तुम्हाला शक्य नाही, सकाळी तुमची devpuja वगैरे होते त्यावेळेला तुम्ही 11 माळी जप करा. त्यानंतर दुपारची जी वेळ असते, आपले स्वयंपाक भांडे सगळे होतात, 3 ते 5च्या मध्ये किंवा 2 ते 4च्या मध्ये एक टायमिंग असतो, त्याच्यामध्ये तुम्ही सारामृताचे 3 अध्याय घ्या. संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते, देवासमोर दिवा लावतो, त्यावेळेला तारक मंत्र जो आहे तो 11 वेळा म्हणून घ्यायचा. या पद्धतीने डिवाइड करून आपली जी सेवा आहे ती शांतपणे आपण कंप्लीट करायची आहे.
आता हे सगळं खरं आहे, पण आम्हाला कंटाळा येतो, मग काय करायचं? तर बघा, तुमची ऑरा क्लीन व्हावी, तुमचं मन प्रसन्न व्हावं, तुमच्यातली निगेटिव्हिटी दूर व्हावी, यासाठी दररोज स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य टाका किंवा थोडंसं गोमूत्र टाका किंवा थोडंसं गंगाजल टाका. हे पाणी मिक्स करून तुम्ही स्नान करा. हळूहळू तुमच्यातली निगेटिव्हिटी दूर होईल आणि बरेच जे काही नकारात्मक त्रास असतील ते सुद्धा दूर होतील. तुमच्या घरामध्ये दररोज सकाळ संध्याकाळ घंटी वाजवा, संपूर्ण घरामध्ये कापूर प्रज्वलित करा. दररोज सकाळी कापूर आणि लवंग जो आहे तो आपल्या देवघरासमोर जाळायचा आहे. दररोज कोणतंही एखादं स्तोत्र जे असेल, जे तुम्हाला मुखपाठ आहे, जे तुम्हाला येतं, मोठ्याने किमान त्या स्तोत्राचा, त्या मंत्राचा आवाज आपल्या घरामध्ये पसरेल, आपल्या वास्तुदेवतेला ते स्तोत्र मंत्राचा आवाज होईल, आपल्या वास्तूमध्ये तो आवाज पसरेल, तो ध्वनी पसरेल, या हिशोबाने म्हणा. याने काय होतं की आपल्या घरामध्ये जेव्हा स्तोत्र मंत्र याचे सकारात्मक उच्चार पसरतात, आता आपल्या घरामध्ये बघा आपल्यासोबत वास्तुदेवता सुद्धा राहत असते, तर वास्तुदेवता त्या मग सकारात्मक गोष्टींना तथास्तु म्हणते. यामुळे काय होऊ लागतं, हळूहळू आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे ती दूर होऊ लागते आणि आपली वास्तू जी आहे ती प्रसन्न होऊ लागते. आपली वास्तूमध्ये सकारात्मक वातावरण लहरू लागतं, त्याचा प्रवाह चालू होतो. त्यामुळे काय होतं, कुठेतरी हा आळस आहे, हा कंटाळा आहे, नकारात्मक विचार आहेत, हे दूर होतात आणि आपोआपच सेवेमध्ये जे आहे ते आपल्या मन लागू लागतं. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की सेवा मी माझ्यासाठी करते, माझ्या कुटुंबासाठी करते, ही गोष्ट कायम स्वतःला सांगायची. म्हणजे काय होईल की सेवा जी आहे ती एकाग्रतेने आपण करू. सेवा करण्याचा कधीही आपल्याला कंटाळा येणार नाही. आणि कधीही बघा, सेवा दुसऱ्यांची बघून करायची नाही. हो, त्याला 21 दिवसामध्ये अनुभव आला, त्याला 15 दिवसामध्ये आला, मला तर 3 महिने झालं आला नाही, असं कधीही दुसऱ्यांची बरोबरी करायची नाही. कारण भक्ती ही कधीच कोणाची बघून करायची नसते. त्या परमात्म्याशी एकरूप होण्याची प्रत्येकाची आपापली एक वेगळी पद्धत असते. जसं की बघा, मी आता दत्त महाराजांची, माझे मोठे बंधू, माझे मोठे भाऊ म्हणून मी सेवा करते, तर त्यांच्याशी एकरूप होण्याची, त्यांच्याशी कनेक्ट करण्याची माझी एक वेगळी पद्धत आहे. तुम्ही एका विशिष्ट पद्धतीने करता, म्हणून मी त्या पद्धतीने करायला गेले, माझं मन त्याच्यामध्ये लागलं नाही, माझं मन एकाग्र झालं नाही, तर त्याला काहीही अर्थ नाही. तर प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने सेवा करायची. तुमचं मन कशी सेवा केल्याने एकरूप होतं, काय केल्याने एकाग्र मन होतं, अगदी मनापासून तुम्ही सेवा केल्याने महाराजांचा चेहरा तुमच्या समोर येतो आणि तुम्ही एकरूप होऊन सेवा करता. तर तुमची पद्धत काय आहे, काय केल्याने तुम्ही महाराजांशी एकरूप होता, हे तुम्ही सुरुवातीला लक्षात घ्या, ते तपासा की काय केल्याने असं होईल तसं होईल, मी एकरूप कशी होईल, एकाग्र कशी होईल सेवेमध्ये, ते तपासा आणि त्या पद्धतीने सेवा करायला तुम्ही सुरुवात करा. आणि सेवा ही कधीही मला रिझल्ट यावा, 21 दिवसात अनुभव यावा नाही. मला माहीत आहे मी महाराजांच्या सेवेमध्ये आलेली आहे, महाराजांवर मी सगळं काही सोपवलेलं आहे, ते सगळं काही बघतायत आणि ते सगळ्यातून मार्ग काढतील. मला काय करायचं आहे, माझे कर्म चांगले ठेवायचे आहेत आणि जी काही नित्यसेवा आहे ती मला अगदी मनापासून करायची आहे. माझं काम आहे सेवा करणं आणि महाराजांचं मी लेकरू आहे, त्यांची मी बहीण आहे, मुलगी आहे, जे काय महाराज बघून घेतील की माझ्यावर काय संकट आहेत, मला यातून कसं बाहेर काढायचं. हा विश्वास जेव्हा तुम्ही महाराजांवर ठेवाल तेव्हा आपोआप तुमची जी सेवा आहे ना ती सफल होईल, तुम्हाला अनुभव येईल आणि सेवेचा तुम्हाला कधीच कंटाळा येणार नाही. तुम्हाला सेवेचा कंटाळा कधी येतो? जेव्हा तुम्ही अनुभव यावा, प्रचिती यावी याची वाट पाहत विश्वासाने सेवा नाही करत, फक्त मला अनुभव पाहिजे म्हणून जेव्हा तुम्ही सेवा करता तेव्हा तुम्हाला कंटाळा येऊ लागतो. कारण जेव्हा आपण भगवंताशी जोडले जातो, एकरूप होतो, तेव्हा आपल्याला कधीच त्या नामाचा, त्या सेवेचा कंटाळा येत नाही. कारण त्यावेळेला आपण एकरूप झालेलो असतो आणि त्या सेवेपासून आपल्याला दूर राहावंसं वाटत नाही जेव्हा आपण एकरूप होतो. त्याच्यामुळे विश्वास ठेवा, संयम ठेवा. तुमचं एक वेळा घेतलेलं नाव सुद्धा वाया जाणार नाही. महाराज तुम्हाला व्याजासकट परत करतील, पण तो संयम ठेवा, तो त्यांच्यावर विश्वास ठेवा. तुमचा जिथे विश्वासच नाहीये मग तिथे तुम्हाला मेवा मिळावा असं तुम्ही कसं विचार करू शकता? ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. श्री स्वामी समर्थ.